दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की काल सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये दहीहंडीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि लोकसभा निवडणुकीनंतर हा कार्यक्रम भव्यदिव्य या ठिकाणी झाला आणि जयंत पाटील यांच्या समवेत माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील व जिल्ह्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी नेते या कार्यक्रमाला उपस्थित होते. यानंतर पत्रकारांनी जेव्हा जयंत पाटील यांना विधानसभा निवडणुकीविषयी जेव्हा विचारलं, त्यांना विचारलं की शिवतेजसिंह मोहिते पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून लढण्याकरता म्हणून इच्छुक आहेत. त्यांनी सांगितलं हो मला माहिती आहे, यापूर्वी पण मला मी तुम्हाला सांगितलं की ते इच्छुक आहेत म्हणून, परंतु आत्ता कुठला निर्णय झालेला नाही आहे आणि अजूनही काही इथं इच्छुक आहेत त्या सगळ्यांचा विचार करून आम्ही निर्णय घेऊ. यावेळी त्यांनी मोहिते पाटील यांना म्हणजे शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी देऊ वगैरे असं कुठलंही आश्वासन दिलं नाही किंवा याविषयी त्यांनी जास्त भाष्य केलं नाही, टाळलं उलट ह्या प्रश्नाला त्यांनी, आणि अजूनही काही इच्छुक आहेत आम्ही नंतर विचार करू असं त्यांनी सांगितलं. याचबरोबर त्यांना जेव्हा विचारलं की तुमचा पक्ष सध्या राज्यामध्ये क्रेज आहे लोकसभा निवडणुकीनंतर, त्यामुळे जे पक्षापासून दूर गेले, जे पूर्वी पक्षात होते मात्र आता ते दूर गेलेले आहेत आणि ते जर पुन्हा पक्षामध्ये यायला लागले तर त्यांना तुम्ही घेणार का, म्हणजे निष्ठावंतांना डावलून त्यांना संधी मिळेल का? यावर त्यांनी सांगितले की काही ठिकाणी असं होऊ शकतं. ह्याचा अर्थ जयंत पाटील यांना असंच म्हणायचं आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये काही लोक परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाकडे यायला इच्छुक आहेत. सध्या माढा आणि पंढरपूर या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जे पक्षापासून दूर गेलेले पूर्वीचे त्यांचे जे नेते आहेत, जे मातब्बर गट आहेत, ते पुन्हा शरद पवार यांच्याबरोबर काम करण्याकरता इच्छुक आहेत. गाठीभेटी सुरू आहेत, काहींच्या पडद्याआडून सुरू आहेत आणि काहींच्या ओपनली सुरू आहेत. त्यामुळं जयंत पाटील यांनी सांगितलं की काही ठिकाणी असं होऊ शकतं, मात्र आम्ही निष्ठावंत जे आमचे कार्यकर्ते आहेत या मतदारसंघातले जिथं असं होऊ शकतं त्यांना विश्वासात घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, मगच निर्णय घेऊ. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाने सुद्धा मातब्बर गटांकरता आपले दरवाजे उघडे ठेवलेले आहेत असंच दिसतंय. विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याकरता अनेकदा त्यांना ॲडजस्टमेंट कराव्या लागणार आहेत. यामुळंच इथे जे मातब्बर गट आहेत जे सध्या सस्पेन्समध्ये आहेत, अगदी काहीच बोलत नाहीत, बडे बडे नेते आहेत, त्यांचा प्रचार सुरू आहे मात्र पक्ष ठरलेले नाही आहेत, त्यांनी अगोदरपासूनच फिल्डिंग लावलेली दिसतेय. जयंत पाटील यांच्या वक्तव्यावर असंच दिसतंय की काही आयाराम गयारामांना सुद्धा पक्ष सामावून घेऊ शकतो.
माढ्यासाठी सुद्धा शिवतेजसिंह मोहिते पाटलांचं नाव मागणी होती याविषयी.
यांच्या नावाची मागणी होती, मी मागेच सांगितलं.
हम्म.
आणखीन काही लोक आणखीन काही लोक इच्छुक आहेत, सगळ्यांच्यातले योग्य उमेदवार आम्ही काढू.
अनेक लोक आपल्या पक्षापासून दूर गेलती, मात्र आता विधानसभेच्या तोंडावरती अनेक लोक येत आहेत, तर सर्वसामान्य जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होईल असं वाटतं आपल्याला?
असं काही ठिकाणी होऊ शकतं, मी नाकारत नाही पूर्णपणाने, पण त्यांची त्यांच्याशी सल्लामसलत करूनच बहुतेक सगळे निर्णय होत आहेत. त्यामुळं तसा फारसं कुठं घडेल असं मला वाटत नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.